देवा कुठं अडकवलंय मला. चुलीवरती भाकरी करायला लागतात ते. माझ्या पप्पाच्या घरी तर कधीच मी केलं नाही. आमच्या घरी तर मस्त गॅस आहे बाबा. आणि इथं आले आणि इथं काही मरणाचं काम करावं लागतंय. चुलीवरती भाकरी स्वप्नात पण मी विचार नव्हता केला चुलीवरती भाकरी. दीर नाही माझा, हा खैसच आहे. मला इथं आणून बसवलं गोड गोड बोलून आणि आता करायला लागलेत मला भाकरी. किती काळी पडले मी, किती काळी पडले त्याचा काय विचार. आता पटपट भाकरी करते आणि जाते टेरेसवर जाऊन ना थोडंसं शांत बसते. नाहीतर इथं माझी सासू आणि हा दीर माझे डोकं ना डोकं खातात ते. हे कर ते कर ते कर, हे काम झालं की ते काम कर, ते काम झालं की हे काम कर. फक्त मी इथं कामाला चांगली असं वाटतंय. उगाचच मी गावाला आले. कुठून मला बुद्धी असली मी गावाला आले. करा भाकरी आणि खा भाकरी आणि घ्या भाकरी आणि नुसतं भाकरीच खायच्यात, बाकी काही नाही. माझी आता कोणाला सांगायची, कुणाला मी सांगू शकत नाही. फक्त तोंडातल्या तोंडात हळूहळू बडबड करू शकते, बाकी काही नाही. तुम्हीच घ्या समजून.
कसं होतं गावाला येऊन? हा, आता कसं वाटतं तुला? हे पदर नीट घे, पडून नको देऊ खाली, कळलं का? कुठलं काय एवढी बारीक लावली तू? तुला काय मोठं नाही आला होता नाही कसलं सारखं. सकाळ सकाळ कोण कोण नाही आला होता आला तुला? चार दिवस आले, चार दिवस ना ते पदर खाली पडला पाहिजे, कळलं का तुला?
आणि तुम्हाला
बरं ना, ते समोरचं तुला शेत दिसतंय का? होय ना, ते तुला समोरचं शेत दिसतंय का?
हम्म. कोणतं?
कुठलं?
इथं काय?
हा, ते आपलं शेत आहे, कळलं का?
हम्म. कोणतं?
बघ अगं बघ की तू हा टोकापासून त्या डोंगराच्या टोकापर्यंत तिथे डोंगर कुठून आहे तुला?
तुझं डोंगर आहे. का काळा आला का?
हा हा.
मला तो असं मला का काळा काळा
वहिनी नीट बोल जरा. असं सांगते.
आणि बघ तिथे.
हं. हे बघ, हे सगळं हे आपलंच रान आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, असं सांगते तुला.
हा हा का?
हा, तुला लय वाटत होतं ना काय नाही
ऐक ना, तिथे चिंच आहेत का?
अगं ते काही चिंता वाटली होती तुला.
हा बघ ना, पिवळं पिवळं दिसतंय.
अगं ते दुकान केलं, चिंच तांबड्या कलरचे असते, पिवळ्या नसते चिंच.
हा का?
हा.
पण लांबून तर पिवळं दिसतंय ना.
नाही, ते तुला दिसते, मला नाही दिसत.
अं, आपण खाली जायचं का शेतात? जाऊया ना आपण, चिंच तोडून आणूया.
आपण मी किती फसलो आता. तुला जर त्यांच्या रानात नेलं आणि माणसाने बघितलं तर मला थोडी थोडी पडेल. पुढे कसं लावते तुला राहून दे.
आणि मग आपण आता उन्हाळा लागलाय ना, बोरं पण असतील, चिंचा पण असतील आणि आंबे पण असतील, कैऱ्या पण असतील.
राहून दे, माझी मम्मी मला सांगेल शक्य नाही केलं.
आपलंच शेत आहे ना?
आपलंच ते मी कशाला तू किती लागले बघ ना, केवढं लांब आहे, किती चालायला लागलं.
तर आपल्या शेतात जायला का नाही चोरी आहे का?
कसं नाही आहे पण
जा म्हणजे जायचं का शेतात?
आता?
नाही नाही कशाला मी फोन लावला ना, आपली अख्खी जोडी आणून देतो मी बोरी तुमच्या काही पाहिजे ते, कळलं का? यायची गरज नाही.
हा का?
हा.
ज्याच्या स्वतःचं शेत असतं ना तो कधीच असा तिथं थांबत नाही, शेतात जातो तो. मस्त पैकी झाडाखाली झोपतो बसतो, असं काही माहिती होतं.
पदर घ्या आधी डोक्यात नीट, कळलं का?
हा घेते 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 ना.
पदर नको देऊ खाली. हा, आत्ताच सांगते तुला मी काय ऐकून घे. बघ, मी जबाबदार आहे नक्की. मी अशी शेतात बितात जात नाही. माझ्या खाली गोडी कामाला कळलं का आता खाली?
हा हा हा.
आणि त्यांना पाठवतो आणि लई नको शिकू. हा.
मी काय म्हणते, मला ते असं बघायचं हात लावून कसं असतं, मी कधीच बघितलं नाही शेतात हात लावून.
काय? कशाला?
ते गबाळ गवत काय काय असतं ना तुमच्या शेतात येतो ना लई.
गाड्यांना सांगतो ते अख्खं गोळा करून लाव, ते हात लावायला त्याला अर्धी.
हा का?
हा.
ते पांढरं पांढरं काय मला ते बघायचं जवळून असं.
ते का ते ही लावली काहीतरी पॉलिथिन नाही का, ही लावली काही यायला नाही म्हणून.
शेतातलं काय कळतं का माहिती का तुला?
काय त्यासाठी तुला नाही माहिती ना मला.
तर मग जाते सासूबाईंकडे, सासूबाईंना म्हणते चला सासूबाई आपण शेतात जाऊया, मस्त हिरवी हिरवी वांगी आणि या वांग्याची भरीत करते चांगलं. मी जाते सासूबाईंकडे,
हो, कशाला सांग.
जाते मी म्हणते मला बोरं
बरं आणि ते
ते पण सकाळच्या माझा हात दुखायला लागला, किती काम करू शकले. चुलीवर भाकरी केल्या. माझं आठवडापर्यंत कधीच केलं नव्हतं. माझ्या आई मला भाकर पण बेडवर काम करायची. बेडवर बेडवर बसूनच खायची. आणि इथं आले सकाळपासून भाकरी करते मी.
बरोबर.
जायचं शेतात?
आता टाइम तर झालं हा.
हा, ते पण नाही, पण नाही. काय बोलायचं तेव्हा बोलू झालं.
आता एवढी मी बोलू का कशाला जाते आणि तुला कसं ते बोलायचं तुझ्या
मला ना घरातलं काम करून करून बोर झालं आणि मी कोणाला सांगू शकत नाही. तू गावाला आणलं, तुम्हाला किती मोठी मोठी स्वप्न दाखवली होती, शेतात नेशील, रानात नेशील आणि काय ससा दाखवशील आणि मासे दाखवणार होता, तळ्यावर नेणार होता, विहिरीवर नेणार होता, विहिरीवर नेणार होता. हं?
काय नाही, नशीब चांगली चांगली. तुला कशाला कुठं जायचं, बस ना इथे.
तिथं पण मी चार भिंतीच्या आतच असते. मला वाटलं तर गावाला जाईल ना मी, तर मग मला गावाला असं मोकळं फिरता तरी येईल म्हणून आले होते. उगाचच मी तुमच्या ऐकून गावाला आले. सासूबाई तर राब राब कामच करून घेतात माझ्याकडून. आणि काय असलं मी तुम्हाला बरं असतं जीन्स टॉपमध्ये दोन दोन चार चार घालायला लावलंय, त्याला पण तीन लावायला लावलं.
मग
कुठे गेलं?
कसं असं गावासारखी दिसले पाहिजे म्हणून. कुठे गेली? आहे का दिसते का पिन?
दिसते ना, कशाला बाहेर दाखवते मला ते?
आज पिन पिन लावून राहायला लावलंय मला इथे गावाला आणून.
मी आता शांत बसून असतो तरी मी तुम्हाला शहरामध्ये पण तुला तुम्हीच लावावं लागेल, कळलं का?
ते बरं असतं शहरात.
असंच करू.
माझी मम्मी
आणि बाबा आपली बरं नको होतं माझ्यासोबत बघायचं, कळलं का? या टायमामध्ये तुझ्या जर पण ऐकलं ना तर तुला काही खरं नाही. आम्ही जर एक तुला घंटे जागेल तर बस.
तुझ्या गावाला कुठे शिकवलं तुझी मम्मी? माणसं तर बोलून पण दिलं नाही. तिकडे बरं असतं. तुझ्या दादाजी मला रात्रंदिवस बोलतो तरी इथं गावाला आली तुझी मम्मी तर तुझ्या दादाच्या जवळ पण जाऊन देत नाही. तिथे गेलं की म्हणते जा पाणी जा, हे कर जा, चहा कर जा, अमकं कर जा, ढमकं कर. तुझ्या दादाशी मी दोन दिवस झालं बोलले पण नाही.
अगं, आता आली चार दिवस म्हणून आपल्याला तुला बोलायला भेटणार ना जरा सांग. तुझं ना माझ्या मम्मीचं नाव दोन केलेलं तुला ते समजतं की नाही? गावाची काही भीत असते, परंपरा असते, असं माणसासोबत बोलता येत नाही. तू तुला काही तुझं डोकं लागणार नाही.
चुरू चुरू नाही बोलायचं, चोरून चोरून बोलायचं.
आपण तसं काही नसतं करायचं. समजलं नाही का माणूस ते चांगलं घरात आले आणि तुला नाही बोललं म्हणजे एक तर तुझं बोलणं
आदरच करते तुझ्या दादाचा, पण तरी पण चार माणसात तरी दादाला काय बोलायचं पण गिराणीत राहिली नाही तुझं. मनातलं कोणाला सांगायचं की गावाला आले मला किती त्रास आहे, कुणाला सांगायचं? फक्त कामच करायचं. एवढं कधी आणलंय मला इथं.
आता तुला काय होतं, चार दिवस आली आणि चार दिवस तुला एवढं काम देत नाही हा?
तुझं सांगून मला पण तुझ्या मम्मीला काही पटत नाही. तुला काही शेतात जाऊ अगं मला बोर झालंय. तू तूच आहे ना, तूच असायचं काहीतरी करू शकतो माझ्यासाठी.
बरं जा बस. ही गाडी तर कसं काय चालू जर काय मी कुठल्या पण शेतात घेऊन गेला म्हटल्या आणि माणसाने द्यायचं ना मला तर असं सोडलं नाही आणि ह्याच्यासमोर असं इज्जत घेऊन म्हणजे काय
मी काय म्हणते ऐक ना, मी आता मी शेतात जाऊ आणि मग तू तिथं मला झाडाखाली दिसेल आणि मग रस्त्यातून तुझ्या दादाला घेऊन ये सोबत. असं मस्त मग अशी रोमॅन्टिक काहीतरी सारखे आम्ही फोटो बिटो काढू मग तेवढंच. मग मी ना माझ्या इन्स्टाच्या आयडीला आमच्या दोघांचे मस्त मस्त फोटो टाकल आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना जवळ आमचं शेत, आमचं शेत, आमचं शेत, किती एकर आमची शेती बघा बघा, असं सगळं मेन्शन करा. आणि त्याच्यामुळे काय होईल माहिती का, मी अशी लय श्रीमंत दिसले ना तर मग माझे फॉलोअर्स लगेच वाढतील. श्रीमंत लोकांचे फॉलोअर्स जास्त असतात.
अरे
तू एक काम कर, मला तिकडे नाही शेतात तिथे तर काय तुझी आई काही करून द्यायची नाही, ते शेतात नाही आणि तुझ्या दादाला घेऊन ये, मस्त टायटॅनिकवाले पोज देऊन फोटो काढते.
मी नाटकं सांगते आता परत ते स्वतः जायचं नाव नको काढू, कळलं का? लय झालं तुझं नाटक.
आणि त्यातलं त्याच्या आईसारखा रगेल.
काय बोलली?
आणि काय नाही.
कशाला?
कोणी शेतात जायचं?
काय त्यांच्यासाठी फोटो काढायला.
काय खायचं नाही करायचं आपल्याला. तुला मी आताच सांगते, शेतात जायचं असेल ना तर तू काहीतरी घे कामाला, मग शेतात जा, कळलं का? हिंडायला नको जायचं.
सकाळच्या नंतर कामच करत होते, तिथं जाऊन पण काम करायचं का?
हा मग तेच ना, मग
नाही गं, मला शेतातलं काम नाही येत. माझ्या पप्पांनी कधी मला शेतात नाही पाठवलं. आमच्या इकडे माणसं आहेत शेतात काम करायला. आम्ही शेतीच नाही बघितली. पप्पांनी शेती जाऊन बघितली, मम्मीने बघितली, मी नाही शेती बघितली.
हा मग तेच ना, हे तर पॉईंट आहे बघ. शेती आपलीच आहे, शेती पण माझीच आहे, पण विषय कसा आहे?
तुझी आमची नाही का? दादाची पण आहे ना.
हा
हा, तशी बोला आपले म्हणून आणि पण तुमचं मला करून मी कधी करते का तिकडे ते कुणाच्या घरी आल्यावर? तुमच्या इथे मी दोन दिवस गावाला आलो तर आपण कुठलं करतोय.
खरं खरं
आणि काम तर माझ्याकडूनच करून जातं तुमच्या घरातलं.
मग ते तुझं कर्तव्य आहे.
कामाच्या वेळेस लगेच करतो आणि आमचं शेत दाखवायच्या वेळेस आमचं आणि काम करायच्या वेळेस आपलं.
बरोबर, लय बोर करते जरा शांत हो. तुला पण मी शेतात नेऊ नाही शकत, कळलं का? परत मला कमी नाही नको शेतात जायचे.
मग कशाला शेत दाखवायची होती?
हा मग लहान बघितलं चांगलं वाटतं तुला नाही माहित. अगं वहिनी, तुला काही कळतं का नाही? लहान डोंगर चांगलं दिसतं असं म्हणून कशाला जायचं तुला?
तसं तर लांबून डोंगर खरंच चांगला दिसतो.
मग
तसे तर डोंगर डोंगरात जाण्याची कॅपॅसिटी पण नाही, पण डोंगराच्या खाली खालीपर्यंत गेलो असतो फिरत फिरत. आणि ते डोंगरामध्ये मी कशी कुठे गेले असते आणि तुझ्या बाबांसोबत मैत्रिणी तर रोमॅन्टिक मी रील्स बनवल्या असत्या. पण कशाचं काय फटकेच काय, इथं आले आणि इथं अडकले असं झालंय मी. चूल आणि भाकरी आणि एवढंच राहिलं माझ्या आयुष्यात. आपण पुण्याला जाऊ जाऊन मी तुझ्या बाबाला सांगते पुण्याला जाऊ म्हणून.
गेली तुला आहे ना, हिला असंच कामाला लावतो म्हणजे शहरात गेलो ना की आहे ना सगळं माझं ऐकून तुला असं राबून घेतो ना.